कोणत्या प्रकारच्या गाई म्हशीचं दूध वगैरे पेत नाही साप. आणि शे याच्या शेपेला असा कोणत्याही प्रकारचा काटा पण नसतो, जेणेपास जेणेकरून आपल्याला.
मित्रांनो, हरणे भाऊ, आपण परिचय नंतर जो पहिल्यांदा सापाला धरून.
हो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकतात आपण घरामध्ये किचनमध्ये साप धरण्यासाठी बोलवलेलं आपल्याला आपले मित्र सावरीमधले खुर्द बुद्रुक आहे ना हे बुद्रुकमधून, आणि भाऊ बॅटरी घेऊन लक्ष ठेवून उभे होते, बघू शकता तुम्ही. तर तुमचा परिचय द्या आता, तुमचा परिचय द्या ना, तुमचं नाव सांगा ना.
बोला ना. रमेश आरणे.
रमेश आरणे भाऊंनी फोन केला होता, त्यांना मगाशीच रामराम घातला होता. तर तुम्ही बघू शकता बॅटरी लावून भाऊ लक्ष ठेवून बसलेला आहे. घराच्या बाहेर इकडून आलेला असावा साप घरामध्ये. बघू शकतात घरामध्ये साप कशा प्रकारे. जुनं आपलं जे घरामध्ये जुने आहे नाही का, जुन्या पहिल्यांदा गॅसच्या अगोदर स्टोव, आता स्टोव राखेलचा स्टोव, त्या स्टोवमध्ये कशा प्रकारे तो साप एटोळा घालून बसलेला आहे बघू शकतात. तर मित्रांनो आता त्याला बाहेर काढू आपण एकदा, मग या सापाबद्दल यांची माहिती देऊ आणि भयभीत दूर करू याची. तर घरामध्ये आ यायचं कारण का, घरामध्ये जे उंदरं वगैरे असतात हे असे अन्नधान्य असे घराचे तिथं असं असतात ना, त्यावेळेस उंदरं राहतात, उंदराच्या पाठोपाठ साप येत असतो, तर बघू शकतात.
पापा काल ते शाळेत कसे भेटलो चार उंदर
हम्म तर आपल्याला सापाला पण व्यवस्थितपणे पकडू.
उंदर भडकत होते.
सर्वांची भयभीत झालेली आहे, घाबरू बिबरू नका.
दे मी काढतो, द्या इकडे मी काढतो.
मित्रांनो आपण थोडं थोडं सामान साईडला करू, हंडे वगैरे इथं. तर माणूस साप म्हणला तर प्रत्येक जण घाबरत असतो.
ते बाजूलाच घ्या मग. अंडे साईडलाच घ्या.
शंभू
समोर समोर येत आहे, खरंच तू इकडे वळ.
तर आमचा शंभू रेडीच आहे, डायरेक्ट बदलीचा हातात घेऊन बसलेला आहे. तिकडे मागं.
हो, इथं
पोरग बाजूला करा.
हा
काय याच्यात?
तर घरच्यांनी जुन्या काळातल्या वस्तू बऱ्यापैकी जप जमा करून ठेवलेले आहे, बघू शकतात.
आमच्या ताईंनी जमा केलेले आहेत.
हा ताईंनी जुन्या काळातला तो कंदील पण आहे, जुन्या काळातल्या वस्तू सगळ्या जपून ठेवलेल्या असल्यामुळं
परत तिला कसं आता खाली घेतलं परत लगेच दे बाप्पा.
बिग साईज. आता तुम्हाला सांगा
नाही, इकडे ये तू.
तू मागे अंधारामध्ये मित्रांनो हंड्याच्या इथं पाठ अंडे बनवले. Big size Indian rat snake आहे, तर बाहेर निघल्यावर सगळ्यांची पळापळ होणार आहे.
आपल्या खाली येत खाली येत खाली उतर.
हा खाली उतरलो कोपऱ्यात पाहिलं तर मित्रांनो आपण त्याला धरलेलं आहे, जॅप मार आडवा राहू द्या मला. तर आपण धरलेलं आहे त्या सापाला, बाहेर घेऊया आता. तर घरामध्ये
जंप मारला
जंप मारली ती ना आपल्या, बाहेर घेऊ आपण त्याला आता.
जंप मारली हातावर डायरेक्ट. हो.
आजी पळून.
इकडे दाखवा.
अरे बाई, इकडे तू.
जातो मी.
तर मित्रांनो, घरामध्ये बघू शकता big size Indian rat snake, मराठीत धामण आणि इंग्लिशमध्ये
राम आहे ना?
बापा तुला काय सांग
रॅट स्नेक. तर उंदीर खाण्यामध्ये हा साप एकदम पटईत असतो. बिनविषारी वर्गातला साप आहे, पण अटॅक करत असतो प्रत्येक साप. बिग साईज आहे, साडेसात फुटाच्या आसपास असावा. वजन पण भरपूर आहे त्याचं. धामणमध्ये बरेचसे प्रकार आढळतात आपल्याला. भाऊंचं लक्ष गेलं पण म्हणजे साप म्हणला तर प्रत्येक जण घाबरत असतो, पण साप हा खरा आपला शेतकऱ्याचा मित्र. तर ते घाबरलेले होते, त्यांची भयभीत आता दूर झाली. पण काय करतो आपण सोडून टाकून घेता ना.
दे.
पप्पा
मित्रांनो, बघू शकता सापाने कशा प्रकारे मला आडा घातला आहे. बाळा वगैरे घालते सापान. बऱ्याचशा लोकांची अंधश्रद्धा आहे का ती साप गाठण ती तिच्या सुरक्षा कवचासाठी पकडण्यासाठी अशी आडा घालत असते. कोणत्या प्रकारच्या गाई म्हशीचं दूध वगैरे पेत नाही साप. आणि शे याच्या शेपीला असा कोणत्या प्रकारचा काटा पण नसतो, जेणेकरून जेणेकरून आपल्याला धोकादायक असं वाटतं माणसाला का आपल्याला धोका होईल. आणि हिचा शेपटीचा काटा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तिनं गाठण मारलेली, थोडी राहिली ती बरणी जायची.
बापा.
हा सोडा, काय नाही करणार. मग
चायला शॉक बसले जर झालो.
शॉक नाही होत, शॉक मोबाईल मोबाईल व्यवस्थित.
अरे तो तो
भाऊंला शॉक लागला वाटतं.
अरे काढून द्या आता.
बाप्पा, मी काढू का?
हा, काढ.
दे दे, मी काढतो.
मोबाईल द्या इकडे शूटिंग.
तुमच्याकडून काही नाही होणार.
बस,
आता असं कसं? पप्पी अजून कुठं काढत?
आपण तिला बरणीमध्ये व्यवस्थितपणे
पप्पा घेत का बांधा. पप्पा खाली घे, शेपट खाली.
शेपूट आतमध्ये बिनविषारी चावत तर नाही, पण मग ॲग्रेसिव्ह झाल्यानंतर चावतो असतो.
चावत नाही का तो?
तर सुखरूपरित्याने मित्रांनो बघू शकता big size Indian rat snake आपण मोठ्या बरणीमध्ये व्यवस्थित पॅक केला. काय वेळात पारव्याच्या दिशेने सोडून देऊ. जर का आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात घराच्या आजूबाजूला साप यायचं कारण का का भक्ष्याच्या शोधामध्ये उंदरं बेडकं जे असतं आपल्या घराच्या आजूबाजूला, त्या उंदराच्या उंदरा बेडकाच्या शोधामध्ये तो साप आपल्या घरामध्ये शिरत असतो. आणि निवाऱ्यासाठी म्हणजे आता कसं घरी आता सध्या पावसाळ्याचे दिवसामध्ये बाहेरचं वातावरण चिड असतं आणि घराचं वातावरण ते गरमीचं असतं, त्या गरमीच्या याच्यामध्ये लपण्यासाठी
पकडा पकडा.
हा
असे काही साप आढळले तर जवळील सर्प मित्राला तसं वन विभागाला कळवत जा.
लय मोठी धामीन आहे.
साप वाचवा, निसर्ग वाचवा, निसर्ग ताईची पण भयभीत आता दूर झालेली.
हा, लय मोठी धामीन.
हे आमचे मित्र आणि हे सतत त्यांच्या परिसरात, आता ते शेतात राहते, त्याच्यामुळे त्यांच्या परिसरात कायम निघत.
हा, टाकू राहिलो, टाकू राहिलो.
धन्यवाद.